नमस्कार मित्रांनो, आज चिंचाळ्याचं मैदान आणि चिंचाळ्याच्या मैदानात पुन्हा एकदा त्याच जोडीनं सिद्ध करून दाखवले आपला करुणेकरांचा चिक्या आणि घोटकरांचा सर्जा. मित्रांनो, आज दादा आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, कसं वाटतं आज मैदानाबद्दल?
नाही, मैदान व्यवस्थित ताईने आयोजन केलेलं आहे आणि खरोखर एक मला एक अभिमान वाटतोय की महाराष्ट्रामध्ये एक आमच्या भगिनीने एवढं मोठं मैदान आयोजित केलं आणि ते मैदान त्यांनी यशस्वीरित्या आतापर्यंत पार पाडलं.
काय कसं नाही, ताईंचं जेव्हा मैदान पडलं होतं का आता दोनदा पुढे ढकलण्यात आलं होतं आणि ताईंनी शेवटी निर्णय घेऊन आज 18 सप्टेंबरला जे नियोजन पुन्हा काय चर्चा झाली होती, कसं नियोजन?
कसं आहे, ताईंचं दोन आमचं अगोदरही दोन्ही मैदान नियोजन ताईंकडे यायचं झालेलंच होतं मैदानासाठी. पण जेव्हा त्या दिवशी मी ते इंस्टाच्या रील्सला बघितलं की मैदान पडलंय, त्या टायमाला मला खरोखर आनंद वाटला आणि लगेच आमचा याच्यामध्ये जगदीशने आणि अरुणने लगेच नियोजन केलं.
आता ही जोडी मागच्या वेळी पण पळाली होती, पण खरोखरच तुफानी स्पीड लागलं होतं.
हो.
कसं नियोजन करण्यात आलं होतं ते?
नाही, आमचं नियोजन पहिले पण याच मैदानाला याच जोडीचं होतं.
पण जेव्हा जे आपला चिक्या आणि सेम म्हणजे एकाच उंचीची मापाची दोन वासरं खरोखर त्यांनी जे करून दाखवलं, म्हणजे सगळं नंदी म्हणजे कसं आपला प्रत्येक नंदीवर घोट पोहत असतो, पण ती वेगळं स्पीड लागलं.
नाही, ही गाडी वेगळीच पळते आणि ते कसं एका मात्याच्या असल्या कारणामुळे ती जुळून पळते गाडी.
काय सांगशील घोटबद्दल? पण आता थोडा वेळ थांबलेला माग, आता एक महिनाभर गॅप होता.
एक महिना त्याला आम्ही गॅप दिला होता. आमचा काही वैयक्तिक प्रॉब्लेम होता, तो आता सगळ्यांना माहिती होता. तो आमचा आई एकवीरच्या कृपेने व्यवस्थितरित्या हे झाला, सॉल्व्ह झाला. आणि आज तुम्ही बघितलं असेल की त्याची ते जो आमचा प्रॉब्लेम चालू होता तेही मैदानाला आलेले आहेत. पण कुठंतरी म्हणजे थोडासा मिसस्टँडिंग झाली होती दोघांच्यामध्ये, ती दूर झाली.
हे पुन्हा सर्व एकत्र आले का?
हा, पुरा पुरा एक परिवार आमचा जो होता तो परत एकत्र आला.
आता मागच्या आपण बाहेर पडले की आमचं भाऊच आमचा बैल आहे, आम्ही एकत्र येणार.
आम्ही दोघं भाऊ भाऊच आहोत. आज 25 वर्षापासून आमची मैत्री आहे की ज्या टायमाला माझ्याकडं काही नव्हतं, आज मी शून्यातून विश्व निर्माण केलं त्याच्याकडे, तेव्हापासून आमची एक प्रकारची मैत्री आहे. आणि जी 25 वर्षाची मैत्री होती ती आमची परत सर्व मध्यस्थांच्या ह्याच्याने जी होती ती परत तशीच झाली.
आता कसं वाटतंय आता मैदानात येताना?
नाही, आता कसं एकदम आनंद वाटतो ना पहिल्यासारखाच.
आता मागल्या 2 महिन्यात जरा नाराजगी चेहरा दिसत होती, पण आता आज चेहरा तुमचा वेगळाच हे होतोय.
शेवटी बघा, आज सर्जा आमच्या कुटुंबाचा घटक आहे आणि त्याच्या मागं थोडंसंही असल्या कारणामुळे ती नाराजी राहणारच ना. आमची पूर्ण फॅमिलीच नाराज होती. म्हणजे आम्ही असं नाही, मी असेन, अरुणची फॅमिली असेल, आमच्या फॅमिलीमध्ये दररोजचा एकच चर्चा असायची. पण तो विषय आमचा आई एकवीरच्या कृपेने सॉल्व्ह झाला.
म्हणजे तुमच्या म्हणजे खरं तुम्ही जे प्रयत्नाला यश आलं ते सगळ्यांनी मिळून सॉल्व्ह केला, पुन्हा तुम्ही एकत्र आणलं, म्हणजे बैलानं किती बैलाच्या आशीर्वादानं सर्व पुन्हा एकत्र येऊन.
हां. आणि विषय असा गंभीरही काही नव्हता की कुठं पैशाची देवाणघेवाण होती काय, तर त्याला थोडासा इगो होता, मला होता, तो मला फोन नव्हता करत, मी त्याला फोन नव्हतो करत, याच्यामध्ये विषय झाला होता, बाकी काय नव्हतं. पण जेव्हा MM नानांच्या ऑफिसला बसलो, तो समोर आला, मी समोर आला, विषय होता तो क्लिअर झाला.
तर बघा, म्हणजे बैलानं कुठनं कुठं मैत्री आणली, कुठनं कुठं झाली 25 वर्षाची मैत्री. मित्रांनो, म्हणजे क्षेत्र बैलगाडी क्षेत्र आणि खूप उंचावर गेले, अनेक जोड्या आपल्याला बघायला मिळतात. खरोखर नानांचं मित्रांनो, नाना म्हणजे वेगळंच वेगळंच विचार असत नानांचं, पण खरोखर कोणाला मागं सर म्हणत नाही. नाना, कसं वाटतंय का तर चिक्या आणि जेव्हा घोट पोहतो तेव्हा काय नियोजन, म्हणजे कसं हीच गाडी?
आमचं ते जेव्हा चिक्याचं आणि घोटचं नियोजन असतं तेव्हा आमचा पूर्ण सर्जा ग्रुप असेल, आमचे कुटुंब असतील, त्या टायमाला आम्हाला माहिती असतं की नंबर असा नाही पण आमचा गुलाल फिक्स आहे.
गुलाल फिक्स आहे.
हां, गुलाल फिक्स आहे.
वेगळं स्पीड लागते ह्या गाडीला, आहे का नाही?
वेगळं वेगळं स्पीड लागतं.
पण असं आता म्हणजे एकाच खांदीना तुम्ही आता बैल आपण जो जो खांदा गटाला पाहिला तोच सीमेला पळवता, असं बदलत नाही?
नाही नाही बदलत, आम्ही नियोजन नाही बदलत.
नियोजन आहे तेच सेम गाडी पळवता.
Same same.
आज गटाला बी सुंदर गाडी पळाली.
नाही, खरंच सुंदर पळाली गाडी गटाला.
आज सगळं सर्वांची नजर गाडीवर लागली होता, पण गटाला अतिशय सुंदर गाडी पळाली. आज गाडी ड्रायव्हर कोणी, गाडी कोणी मारली?
बबलू चाचा.
बबलू चाचा. काय सांगितलं बबलू चाचा बद्दल?
नाही, बबलू चाचांचं काय आता प्रत्येक गाडीवर बबलू चाचा असतात, ते आमच्या घरातलेच आहेत, त्यामुळं काही विशेष येत नाही.
खरं मित्रांनो, म्हणजे आज बघू शकता बैलगाडी क्षेत्रामध्ये अनेक बैलगाडी क्षेत्रामध्ये अनेक प्रत्येकाला चान्स भेटत असतो. प्रत्येक आज कर्नाटकच्या चिक्या मित्रांनो बघू शकता इथं शेजारीच बसल्यात चिक्याच्या, म्हणजे चिक्याच्या शेजारी जात नाना. नाना, काय सांगितलं चिक्याबद्दल? चिक्याचं
नाही, जेवढा सर्जावर जीव आहे तेवढाच आमचा चिक्यावर जीव आहे आणि माझा महाराष्ट्राच्या प्रत्येक नंदीवर माझा तेवढाच जीव राहील.
मित्रांनो बघा, म्हणजे आज खूप बरं वाटलं नानांचं. का तर नाना लय दिवसात आपण पण मैदानात होतो, मामा नाना पण मैदानात नव्हते. नाना, असं घरी बसायचं मैदानात जाऊया मैदानात असं वाटत होतं का?
कसं आहे माहिती आहे का, मैदानात जाऊया वाटत होतं, पण कसं होतं आणखीनही माझी काही कामं होती, अरुणची कामं होती आणि बैल मैदानात आल्यानंतर जी अलग मजा असते ती बघण्यात नसते आणि आम्हाला प्रत्येक टायमाला बैल घेऊन यायची सवय लागलेली होती, त्याच्यामुळे आम्ही जेव्हा जेव्हा आलो तेव्हा बैल घेऊनच आलो मैदानात.
एक आनंद म्हणजे आज आता तुम्ही जे होत होता काय आनंद फील होतो एक बैलगाडी क्षेत्रामध्ये आज?
आता तुम्ही बघितलं की जेवत होतं म्हणजे मला तर सगळं संपलं होतं, त्या चटणीबरोबर पाव खाल्लाय मी, तुम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलंय, पण ते पाच पकवानाला पण सर येत नाही ना म्हणतो आपण, तशी ती परिस्थिती आहे.
हो, बघितलं. पण नाना, जेवणाची मजा वेगळी का हो?
मजा मजा सगळ्यांच्यात मजाच वेगळी आहे, बैलाजवळ बसून जेवायची मजाच वेगळी आहे.
हा, वेगळे होत्या काय एवढे मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये पण ती एवढे येत नाही, पण ह्याच्यात क्रेम म्हणजे वेगळंच वातावरण असतंय,
नाही नाही, मैदानात आल्यानंतर तुमच्या घरातले बाहेरचे धंद्याचे जे काही विषय आहेत ते सगळे तुमचे दूर होतात आणि त्यामुळे एकदम माइंड फ्रेश होतो. आता गट पळून आलो, आता आपल्याला सेमीची चिंता लागणार आहे, कुठल्या गटाला निघते, काय चिठ्ठी निघते, हे आता हे चालू होतं, बाकी काय डोक्यात राहतच नाही.
एकदम शांत, असं एकदम म्हणजे काय विचारत असते, दिवस गेलेला कळत ना नाना, आहे नाही?
नाही नाही कळत. आता आम्हाला तर 500 किलोमीटर कालपासून यायला लागलं इथे.
500 किलोमीटर मित्रांनो बघू शकता, म्हणजे बैलगाडी क्षेत्र खास ताईंच्या मैदानासाठी.
हो हो, ताईंच्या आणि एवढ्या लांब येण्याचं कारण म्हणजे खास ताईंच्या मैदानासाठी आणि ताईंचं जे सर्जावर असलेलं प्रेम आहे त्या प्रत्येक त्यांच्या बाईटमध्ये रील्समध्ये सांगतात, त्याच्यामुळं आम्ही आज खाली या मैदानाला आलो.
आणि सर्वांना वाटतं की रात्री ताईंच्या गोट्यावरच सर्जा उतरलाय, पण सर्वांचे पण लेख काय एक एक व्हिडिओ पडला होता की ताईंच्या एक जोडी चिक्या आणि घोडसरांच्या ताईंच्या गोट्यावरच उतरले.
नाही, आम्ही गोठ्यावरती उतरणार होतो, पण कसं आहे, बबलू चाचांचे आणि आमचे घरचे संबंध आहेत, मग त्याच्यामुळं त्यांना डावळून मी इकडे यायचं, मग त्यामुळे आम्ही तिथे उतरलो. मग रात्री जेवण वगैरे तिथं गेलं, थांबलो आणि मग सकाळी इकडे आलो.
मग आज संध्याकाळी गोट्यावर ताईंच्या आज?
हो, जाणार आहेत.
100%.
100%.
मित्रांनो, बघा शकता, बघा म्हणजे आज प्रत्येक नंदी ताईंची एक इच्छा आहे की सर्व नंदी माझ्या गोट्यावर आलं पाहिजे आणि ते नानानं मित्रांनो बघा, बैलगाडी क्षेत्र कुठं कुठं आले की वाघीण आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये वेगळंच. आज महिला पण दादा बैलगाडी क्षेत्रामध्ये उतरल्यात, काय सांगशील?
नाही, महिला उतरल्या, पण जर सूक्ष्म महिला जी उतरली म्हणतात ते आज आपल्या ताईंनी सिद्ध करून दिलं की सक्षम बैलगाडी मालकीन ज्याला म्हणतात ती आज ताईने दाखवून दिलं की मी खरोखर बैलगाडी मालकीन आहे. कारण एवढं मैदान आयोजकांना तसं हे होत नाही. कधी कधी आपणही बघतो नियोजन कुठंतरी चुकतं, पण त्यांचं नियोजन कुठंच चुकलं नाही. किती नंदीचा किती पळ हे बघून पण त्याही पुढं मैदान क्लिअर केलेलं आहे.
आज म्हणजे कुठल्याच अडचण अजून
नाही नाही, कुठलीच अडचण नाही आली.
म्हणजे रात्री बैल मालक बी खूप उतरले होते गोट्यावर.
आता विचार करा ना, त्याही त्या बाईटमध्येच सांगितलं होतं, प्रत्येकाच्या राहण्याचा, दुधाचा, जेवणाचा, सगळ्याचा एक सोय करणं म्हणजे एक लेडीजने खाऊ नये, पण त्यांच्या मागं त्यांच्या शेटचा पण तेवढा त्यांना सपोर्ट आहे, त्याच्यामुळे त्यांचं पण हे व्यवस्थित चाललंय.
म्हणजे आज सकाळ ते सकाळ जे ताई आहेत आणि ते दादा आहेत, दिवसभर रात्री त्यांना झोप नाही, तरी आज मैदान पावसानं साथ दिली खरोखरच.
आणि पाऊस आणि निसर्ग त्यांना 100% साथ देणार.
आज त्यांची इच्छा होती, आज त्यांच्या गावात पहिलंच मैदान भरलेलं आणि सर्व नंदी जे त्यांचे होते त्यांची एक स्वप्न पूर्ण झाले की हे नंदी माझ्या मैदानात पळावं, पण ते सर्वांनी तुम्ही हे केलं.
जेवढे जेवढे ताईंच्या मनामध्ये इच्छा होती, बकासूर झाला असेल तो तर देवच आहे, सर्जा पाहिजे होता, चिके, जेवढे जेवढे त्यांना पाहिजे होते तेवढे सगळे नंदी या मैदानाला आले.
मित्रांनो, बघू शकता, खूप म्हणजे भारी वाटलं की आज मैदान आणि रात्रभर जे वातावरण होतं सर्वांच्या मनात मैदानात काय होणार, फाटी एकदम कठीण आहे आणि अजिबात पाऊस नाही.
नाही, फाटी कठीण आहे, जरी पाऊस थोडाफार जरी आला ना तरी पण एवढा काही जाणवणार नाही. नाही, फाटी कठीण आहे.
कठीण आहे. मित्रांनो, खरोखर आता आज भेटला, खूप आनंद झाला आणि जे तुमचे प्रॉब्लेम होते ते देवाच्या आशीर्वादाने सर्व सॉल्व्ह झाले आणि तुम्ही एकदा आम्हाला मैदानात बघा भेटला, खूप आनंद झाला. दादा, आपल्या चॅनलला दोन शब्द बोलला, तुमचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.